लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री दादा भुसे आणि भाजपचे आमदार नितेश राणे यांनी नाशिक shivsena udhhav thakre गटाचे महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर यांच्यावर गंभीर आरोप केलेले आहे. Mumbai बॉम्बस्फोटातील आरोपी सलीम कुत्ता याच्या समवेतचे छायाचित्र दाखवत चौकशीची मागणी केली आहे. त्यानंतर सरकारनं एस I T स्थापन केली आहे. बडगुजर यांचा काल व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर नाशिकमध्ये देखील राजकीय वातावरण ढवळून निघालेलं असून बडगुजर यांच्या विरोधात विरोधी पक्षांकडून आंदोलनं केली जात आहे. यावेळी आता बडगुजर यांच्या पत्नी हर्षा बडगुजर त्यांच्या मदतीला धावून आलेल्या आहे. विधानसभेमध्ये झालेल्या आरोपांना बडगुजर यांनी पत्रकार परिषदेत उत्तर तर दिलंयच, आपला सलीम कुत्ताशी काही संबंध नसल्याचं त्यांनी यावेळी स्पष्ट केलेलं आहे. तर त्यांच्या पत्नीची प्रतिक्रिया देखील समोर आलेली आहे. ए एन I या वृत्तसंस्थेशी बोलताना हर्षा बडगुजर यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. ती क्लिप खोटी आहे, सलीम कुत्ता कोण हे माहीत नाही. सुधाकर बडगुजर हे नगरसेवक होते, त्यांना कार्यक्रमाला कुणीही बोलावू शकतं, तिथे जावं लागतं. त्या कार्यक्रमात एकत्रित नाचणे म्हणजे दोघांची हातमिळवणी झाली असं होत नाही. दादा भुसेंनी काय पाहिलं त्यांना कदाचित सगळं काही माहिती नसेल. कुणी काय म्हटलं आणि काय बोलले हे योग्य नाही. मला माझ्या पतीवर पूर्णपणे विश्वास आहे. मी त्यांना तेहतीस वर्षांपासून ओळखते, ते असं करू शकत नाही. संजय राऊत यांच्यावर देखील अनेक आरोप झालेले आहेत, त्यामुळे जे आरोप होतील ते खरेच आहेत असं नाही, त्यामुळे विचार करून बोलायला हवा असा सल्ला देखील हर्षा बडगुजर यांनी दादा भुसेंना दिलेला आहे. तर माझ्या पतीला अडकवलं जात असल्याचा आरोप करत यावेळी हर्षा बडगुजर यांनी आपल्या पतीची पाठराखण केली आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.